ह्या वर्षी आपल्या सांगली असो, सोलापूर असो, ह्या भागात माल लागण्याचे चान्सेस कमी आहेत म्हणतात त्यांनी.
आमच्या द्राक्ष बागायच्या व्यथा जर नाही जाणून घेतल्या शासनाने तर आम्हाला कलेक्टर साहेबाच्या ऑफिसवर घरबार कुटुंबासहित मोर्चा काढावा लागेल.
या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही स्वागत करतोय. खरं तर राज्यामध्ये सर्वत्र आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी नव्हे तो इतका अतिवृष्टी झालेली आहे, पाऊस पडलेला आहे. सीना नदीकाठची महापूर परिस्थिती आपण बघतोयच. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्यातील इतर भागांमध्येही देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं चित्र पाहावयास मिळते आणि बऱ्यापैकी खरीप पिकं किंवा रब्बी हंगामातील ह्या पिकं देखील पाण्याखाली गेलेत आणि फळबागामध्ये द्राक्ष, डाळिंब यासारखी जास्त खर्चाची पिकं देखील या मोठ्या पावसामुळे प्रभावित झाल्याचं दिसून येते. खरं तर द्राक्षाचं पीक हे सोलापूर जिल्ह्यामध्ये खरं तर फेब्रुवारी आणि मार्चमध्ये ह्या हंगामामध्ये येतोय, परंतु सध्या जरी पीक नसलं तरी पण हा जो काळ असतोय सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हा काडी पिकण्याचा काळ असतोय आणि जास्त पावसामुळे शेतकऱ्यांना खरं तर फवारणीला अडचण आलेल्या आहेत. एकदम मुळीची वाढ खुंटल्यामुळे जे काडी पिकण्याचं प्रमाण असते ते कुठेतरी नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणात आणि एकंदरीत ह्याचा परिणाम द्राक्षाचं पीक ज्यावेळेस प्रत्यक्ष शेतकरी गोळी छाटणी करून घेतो तेव्हा निश्चितपणे येणार आहे. आणि एकंदरीत काय शेतकऱ्यांच्या भावना आहेत, काय त्यांच्या परिस्थिती आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीनं सामोरं जात आहेत ते चित्र आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. चला.
त्या तर पंचनामे द्राक्षाचे कुठलेच करत नाही. द्राक्ष बागायतदार सर्वांचे ओरड आहे की द्राक्षाचे प्रचंड नुकसान झाले. ओरड आहे म्हणण्यापेक्षा निसर्गानं जे केले ते सर्व लोकांना दिसतंय. प्रशासन असेल किंवा मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, मेपासून पाऊस चालू आहे. मेला कसं असते ते एप्रिल छाटणी असते माल तयार करायची, पण ज्या 10 मेपासून पाऊस चालू झाल्यामुळे ह्या वर्षी मालाची परिस्थिती अशी पडेल का नाही आणि वर विथ खर्च, यामुळे द्राक्ष बागायतदार पार कोलमडून गेलेला आहे. स्वतः घरातील आया बहिणीचे दागदागिने ठेवून काडी तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. ह्या पावसात खर्च वाढलेला आहे. तरी तूर, हरभरा, मका याचं तर अतोनात नुकसान झालं. यांचा बी पंचनामा करावा आणि द्राक्ष बागायतदारांचं बी नुकसान जे आहे ते पूर्ण बघून आणि शासनाने काहीतरी मदत करावी.
एकरी किती खर्च येतो एका हंगामाचं?
एका हंगामाला एकरी कमीत कमी नुसतं औषध कॉस्ट म्हणलं तर 1.5 ते 1.75 2 लाख रुपये जातात, मजूर सोडून कमीत कमी औषधं आणि खतपाणी. तर हे द्राक्ष बागायतदारांना ह्या वर्षी प्रचंड अति त्याचा डबलच खर्च झालेला आहे पावसामुळे. 10 मे ते आतापर्यंत पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे. सोलापूर जिल्हा ह्या वर्षी पूर्ण कोकणाच्या वर अवस्था केलेली आहे.
खरं तर फलधारणा होत असताना द्राक्ष बागेला कसं कुठल्या महिन्यात आणि कसं पद्धतीनं हे होते?
फळधारणा होत असताना द्राक्ष बागेला आपल्याकडल्या सोलापूर जिल्ह्याच्या क्लायमेटनुसार जून ते ऑगस्ट एंडपर्यंत जे वातावरण असतं एवढा पाऊस नसतो. सप्टेंबरला आणि ऑगस्टच्या मध्यंतराला एवढा असतो. पण हा पाऊस मेपासूनच चालू झाल्यापासून झाडाला मुळं येणं, झाडाच्या खालील मुळ न चालणं, झाडांना अन्न न उचलणं, त्याच्यामुळे मालधारणा होत नाही.
काडी हिरवी आहे.
काडी हिरवी राहणं, गर्भधारणा त्याची नीट होणं, याच्यानंतर छाटल्यानंतर या वापसा कंडिशन नसल्यामुळं बागेला ते माल टिकतो का नाही याची बी गॅरंटी नाही. शेतकरी दुविधा स्थितीत आहे.
केराबा भोसले. आम्ही चार भावाची मिळून आमची 80 एकर बाग आहे. ह्या वर्षी कधी नाही मी आता कमीत कमी 25-30 वर्ष हे द्राक्ष बागाचं पीक घेतो. ह्या वर्षी अशी परिस्थिती आली आहे की मेपासून पाऊस आहे. कमीत कमी 35च्या पुढं डिग्रीच्या पुढं आपल्याला हे वातावरण पाहिजे. ह्या वर्षी ते 35 डिग्रीच्या खाली वातावरण मिळालं. मेच्या 10पासून जे पाऊस चालू आहे, असा अति पाऊस आहे की बोलायचं काम नाही. सगळ्या हिरव्या काड्या त्या काड्या पिकल्या नाही, काय नाही. ह्या वर्षी माल लागेल का याची खात्री नाही. आणि आता आज ह्या 2-3 दिवसा ह्या 4 दिवसामध्ये कमीत कमी 250 मिलिटरीपेक्षा सुद्धा पाऊस जास्त पडला आहे. आता मी गेलो तर गुडघ्या एवढं मांडे एवढं पाणी आहे माझ्या बागेमध्ये. ह्या वर्षी मालाची गॅरंटी नाही आणि सगळ्यात जास्त द्राक्ष बागायतदार जास्त परेशानमध्ये आहेत. सरकार मायबापाने ह्याच्यावर काय तरी विचार केला पाहिजे, काय तर तोडगा काढून शेतकऱ्याला काय तर मोबदला मिळाला पाहिजे. मी आशा करतो मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा द्राक्ष बाग तुम्ही बाकीचे बी करा पंचनामा, सोयाबीन असू द्या, तुमचं तूर असू द्या, पण हे द्राक्ष बागवायला सुद्धा घ्या. कारण 2-3 वेळ झालं एक तर द्राक्ष बागाला माल लागे नाही, रेट नाही. ह्या वर्षी जर बागा कमीत कमी आमच्या भागातल्या कमीत कमी 25 ते 30% बागा तुटलेल्या आहेत. ह्याच्या पुढं सरकारनं मायबापान मदत नाही केली तर आमच्या भागात बागा बी राहत नाही. त्यांना आता छाटणी करावं नका असं आमची मनस्थिती नाही, कारण पिढी परिस्थिती नाही राहिली.
काडी हिरवी असल्यानंतर काय परिणाम होतोय?
काडी हिरवी असल्यानंतर द्राक्ष बागाचे जे आपलं द्राक्षाची गर्भधारणा होत असते ते डोळ्यामध्ये ती पूर्ण झालेली नाही. त्यामुळे यावर्षी माल लागला तरी बी तो टिकणार नाही. आणि छाटणी करायचं म्हणलं पर्यंत माल असू नसू पर्यंत मजुराचा खर्च आपल्याला करावा लागणार आहे. छाटणी म्हणा, पेस्ट म्हणा, त्याचं काय बाकीचा खर्च तर करावा लागणार.
साधारणतः मजुराचा खर्च किती येतोय?
साधारण मजुराचा छाटणी पेस्ट हे कमीत कमी एक 70 ते 80 हजार रुपये एकरी खर्च येते, औषध ही सोडून बाकीचं.
बागेची छाटणी केल्यापासून पीक हातामध्ये येतो, एकूण प्रोसेस कशा पद्धतीने असते ते आपल्या शेतकरी बांधवाला सांगा थोडं.
कमीत कमी 2 लाखाच्या पुढं खर्च येतो ह्याच्यात. 2पासून लांब त्याचा मी कमीत कमी मी सांगवले तुम्हाला, पुढे जास्त खर्च जास्त येतो.
तुमचा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि ह्या वर्षीची कंडिशनमुळं निश्चितपणे फळधारणा कशा पद्धतीचं चित्र असेल?
नाही, तुम्ही शास्त्रज्ञाला आम्ही सगळ्या शास्त्रसंघ आम्ही चर्चा केली, पूर्ण शास्त्र आम्ही पुणेमध्ये जाऊन आम्ही सगळे सगळे शास्त्रांनी चर्चा केली.
हां.
त्यांचे म्हणणं असं आलं ह्या वर्षी माल लागणार नाहीत. आम्ही सांगलीच्या मीटिंगमध्ये सुद्धा सर्व शास्त्रज्ञांनी सर्व चर्चा केली. ह्या वर्षी आपल्या सांगली असो, सोलापूर असो, ह्या भागात माल लागण्याचे चान्सेस कमी आहेत म्हणते त्यांनी.
कशा पद्धतीने बघता एकंदरीत चित्र?
प्रथमतः मी विलास मारुती भोसले, कामतीगावचा रहिवासी आहे. माझी स्वतःची 7 एकर द्राक्षाची बाग आहे.
ह्या बागेचे या पावसाने एवढं अतोनात नुकसान केलं आहे. बागेचा शेड्यूल जर तुम्हाला पाहायचा असेल तर खरी सुरुवात एप्रिलपासून होते. एप्रिलला खरड छाटणी झाल्यानंतर 30 दिवसाचा कालावधी असतो. त्याच्यात खरड छाटणी पूर्ण झाल्यानंतर त्याची शाकीय वाढ होते. त्याच्यानंतर मग त्याच्यात गर्भधारणेचे म्हणजे जे आता आपण गड बघतोय ऑक्टोबरमध्ये, ते गड येण्याचं प्रमाण 30 ते 60 दिवसापर्यंत असतंय. मग तिथून 60 ते 90 दिवसापर्यंत त्याची जोपासना होते. पण ह्या वेळेस असं झालेलं आहे की या पूर्णच परिसरात 13 ते 15 मे पासून जो पाऊस लागून राहिला आहे त्यामुळे बागेचे पूर्ण सरासरी नियोजन कोलमडून पडलेले आहे. आणि शेतकऱ्यांचा बागेचा खर्च असतो हा एप्रिल पासूनच असतोय. आता शेतकऱ्यांची कंडिशन अशी झालेली आहे की ऑक्टोबर छाटणी करावी का बाग आहे अशी सोडून द्यावी. कारण माहिती आहे सध्या ह्या द्राक्ष क्षेत्रात जे जे पण संशोधन करणारे शास्त्रज्ञ त्यांचे म्हणणे हेच आलेले आहे की या द्राक्षाचे फळधारण्याच्या काळात जर असं त्यांना प्रतिकूल वातावरण निर्माण झाले असेल तर अजिबात फळधारणा होणार नाही. म्हणजे पाऊस असल्यामुळे त्यामुळे झाडांच्या मुळ्याचे काम करण्याचे प्रमाण 0% आलेले आहे. आणि
तुम्ही आता जे बोलता बोलता म्हणाला की बागा ह्या वर्षी न छाटल्या, जर बागात न छाटल्या तर त्यांना जो खर्च फवारणी करावी ती करावं लागणार, ते का नाही लागत?
हो का, एप्रिलपासून आतापर्यंत एक शेतकऱ्याचा 50% खर्च झालेला आहे. आणि अजून इथून ऑक्टोबरला छाटून अजून एक 50% म्हणजे टोटल मिळून 100% खर्च हा 50% एप्रिल टू ऑक्टोबर 50% आणि ऑक्टोबर नंतर तुमचे बागेचा माल काढण्यापर्यंतचा कालावधी जो ऑक्टोबर ते फेब्रुवारी मार्चपर्यंतचा कालावधी असा 50% टोटली खर्च असतो. आता शेतकरी 50% खर्च करून सध्या बुडालेला आहे, त्याला समोर दिसतंय आपलं नुकसानच होणार आहे आता छाटलं तरी देखील. कारण बऱ्याच शास्त्रज्ञाचा अंदाज असा आहे की यावेळेस झाडाला फळधारणा होईल पण हे घड आहेत ते गोळी गडावर जातील, मग त्याला जोपासण्यासाठी परत एक्स्ट्रा एफर्ट शेतकऱ्याला लावावा लागेल. त्यासाठी खूप मोठ्या किमतीचे PGR वापरणं हे वापर त्याच्यातून राहिलं तर नशीब. त्यामुळे आता सहजासहजी शेतकरी फळ छाटणी करण्याच्या तयारीत 50% नाहीत.
शासनाला काय आव्हान असेल शेवट?
शासनाने या सर्व पिकांवर द्राक्षाला याच्यात समाविष्ट करून घ्यावे. कारण बाकी बाकी पिकांचं नुकसान म्हणजे शेतकरी आपल्या परीने सगळंच करतोय, पण द्राक्षाला आता जवळजवळ एक 50% म्हणजे एकरी जर वर्षाला द्राक्षाला एकरी 3 लाख खर्च होतो, आतापर्यंत 1.5 लाख रुपये शेतकऱ्यांनी खर्च केला, 1.5 ते 1.75 लाख रुपये. आता इथून अजून त्यांना 1.5 ते 1.75 लाख खर्च करावाच लागणार आहे. पण त्यात जर फळ नाही आलं तर मग त्यामुळे त्याच्यापेक्षा शेतकरी आता एवढ्या मानसिक शेतकऱ्याचं खच्चीकरण झाले द्राक्ष बाग या क्षेत्रात की ते फळ छाटणी करावी की नको. आणि आता फळ छाटणीचा पर्यट आलाय तरी बागेने पाणी आमच्या इकडं गुडघे एवढं, कुणाच्या कमरे एवढं, कुणाच्या अँगल पडलेत, कुणाच्या झाडाला पान देखील राहिले नाही, अशी अवस्था सध्या आमच्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांची.
समाधान पवार, मी कामती येथील रहिवासी आहे आणि माझी 3 एकर द्राक्ष बाग आहे. मला एवढंच सरकारला सांगायचं आहे सरकारनं फक्त शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घ्याव्या. नाही व्यथा जाणून घेतल्या तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल शेतकऱ्याचं नुकसान भरपाईसाठी. माझं फक्त मुख्यमंत्री साहेबांना एवढंच आव्हान आहे, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्याचे द्राक्ष बागेचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, एवढंच मी सांगू इच्छितो.
किती एकर बाग आहे?
माझी स्वतःची 3 एकर द्राक्ष बाग आहे आणि सध्या पाण्यामध्ये आहे.
काय परिस्थिती सध्या परिस्थिती कशी आहे?
बागेमध्ये गुडघ्या एवढं पाणी आहे सध्या.
पूर्ण कुटुंब द्राक्ष बागेवर.
पूर्ण कुटुंब माझं द्राक्ष बागेवर उदरनिर्वाह करतं.
द्राक्ष बागायच्या व्यथा जर नाही जाणून घेतल्या शासनाने तर आम्हाला कलेक्टर साहेबाच्या ऑफिसवर घरबार कुटुंबासहित मोर्चा काढावा लागेल. विद्यमान सदस्य आहे मी. आमच्या भागातील आणि गावातील सर्व द्राक्ष बागायतदारांच्या व्यथा जाणून घेतल्या. आज 3 दिवस झाले मी सगळ्याकडे चौकशी केली आणि सगळ्या द्राक्ष बागेचे नुकसान झाले. मायबाप सरकारने याची दखल न घेतल्यास आम्ही कलेक्टर साहेबाच्या दारात आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत.